आणि एकीकडे मुंबईमध्ये अरबी समुद्रात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभं राहणार आहे, तर दुसरीकडे गुजरातमध्ये सरदार सरोवरमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी या जगातल्या सगळ्यात उंच पुतळ्याच्या उभारणीचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. पाहूयात याच संदर्भातला रिपोर्ट.
एकानं स्वराज्य उभं केलं, एकानं देश एकसंघ ठेवला, एकाने रयतेला सुरक्षितता दिली, एकाने देशाला एकात्मता दिली. एक होते महाराज, दुसरे होते सरदार. शिवस्मारकाच्या उभारणीच्या निमित्तानं या दोन महापुरुषांच्या स्मारकांची तुलना आता होऊ लागली आहे. आणि म्हणूनच एकीकडे शिवस्मारकाचं भूमिपूजन होत असताना आम्ही मोदींच्या स्वप्नातल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या कामाची पाहणी करण्यासाठी दाखल झालो थेट सरदार सरोवरात.
जगातल्या सर्वात मोठ्या उंच अशा स्टॅच्यू ऑफ युनिटीचं बांधकाम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सरदार सरोवरामध्ये मी आत्ता उभा आहे, जिथे आपण बघू शकतोय की नरेंद्र मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सरदार वल्लभभाई पटेलांच्या जगातल्या सर्वात मोठ्या उंच पुतळ्याचं बांधकाम हे आता युद्ध पातळीवर सुरू आहे.
सरदार पटेलांचा पुतळा उभारला जातोय तो सरदार सरोवरात, तर शिवरायांचे स्मारक हे अरबी समुद्रात उभारलं जात आहे. सरदार पटेलांच्या पुतळ्याची उंची ही 522 फूट आहे, तर शिवरायांच्या पुतळ्याची उंची ही 400 फूट. पण पाण्यापासून सरदारांच्या पुतळ्याची उंची मोजली तर ती 607 फूट आहे, तर चबुतऱ्यामुळे महाराजांच्या पुतळ्याची उंची होते 689 फूट. सरदार पटेलांचा पुतळा सरदार सरोवरातल्या साधू बेटावर साकारला जातोय, तर शिवरायांचा पुतळा हा अरबी समुद्रातल्या लाटांनी वेढलेल्या खडकावर. स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी 3000 कोटींचा खर्च येणार आहे, तर शिवस्मारकासाठी तब्बल 3600 कोटी.
या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल संग्रहालय असेल, पाण्यामधलं एक मोठं मत्स्यालय असेल आणि इतरही अनेक प्रकारची प्रकल्प या ठिकाणी उभे केले जाणार आहे. मानवनिर्मित अशा पद्धतीची 13 किलोमीटरची लेक या ठिकाणी तयार केली जातीये. असं म्हटलं जातं की जून 2018 मध्ये ज्यावेळेस हा प्रकल्प पूर्ण होईल त्यावेळी जगातल्या सर्व पर्यटकांना आकर्षित करण्याचं ताकद जी आहे ती या पर्यटन केंद्रामध्ये असेल आणि त्या माध्यमातून इथल्या उद्योगाला, इथल्या लोकांना फार मोठा फायदा होईल अशा पद्धतीची मांडणी करण्यात आली आहे.
जगातल्या इतर पुतळ्यांची तुलना करायची झाली तर ब्राझीलमधला ख्रिस्ताचा पुतळा, रशियातल्या the motherland calls, अमेरिकेतला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, जपानमधला भगवान गौतम बुद्धांचा पुतळा आणि चीनमधल्या सर्वात उंच बुद्धाच्या पुतळ्यापेक्षा सरदार पटेल यांचा पुतळा उंच होणार आहे. पण पुतळ्याची एकूण उंची मोजल्यास शिवरायांचा पुतळा सरदारांच्या पुतळ्यालाही मागे टाकणार आहे.
मतलब ये प्रोजेक्ट सक्सेस हो सकता है. अभी जो रिनोवेशन सब कामकाज शुरू है वो उसके हिसाब से.
अच्छा.
और मतलब ये अच्छा गुड लुक आ सकता है.
अच्छा, इससे इससे टूरिज्म बढ़ेगा यहाँ का?
हाँ, बढ़ेगा बढ़ेगा, श्योर.
हम सूरत से आए, यहाँ पे हमें आके बहुत अच्छा लगा और ये अच्छा पर्यटक के हिसाब से अच्छा है.
हिलिए मत. अच्छा.
पण एकीकडे गुजरातचा अभिमानबिंदू साकारत असताना प्रकल्पग्रस्तांचा विरोध आता सरोवरानंतर या स्टॅच्यू ऑफ युनिटीलाही होऊ लागला आहे.
Sardar Sarovar धरणामध्ये जवळपास 240 गावं ही बुडितात गेलेली आहेत आणि 240 गावांचंच 244 गावांचंच पूर्ण पुनर्वसन झालेलं नसताना 213 किलोमीटरच्या गावांना याचा फटका बसणार आहे. आणि ही बॅकवॉटर मधली सगळी गावं 17 मीटरची उंची वाढवल्यानंतर आणि या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या निर्मितीनंतर पुन्हा एकदा विस्थापित होतील सगळी गावं. त्यामुळे या सगळ्याचा विचार होणं एका अर्थाने गरजेचं आहे आणि हे अन्यायकारक आणि बेकायदेशीर धोरण मोदीजींनी अवलंबलेलं आहे.
उन लोग विकास का काम करता है, बस जिसकी जमीन चली गई उसका विकास के लिए अभी मोदी जी ने अभी बात नहीं सुनी.
हे पर्यटकच्या नावाखाली टुरिस्टसाठी एवढं हा विकासाच्या नावाखाली अन्यायकारी योजना राबवून लोकांना देशोधडीला लावणं याच्यावर आमचा पूर्ण विरोध आहे.
नरेंद्र मोदींनी गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी असताना सरदारांच्या पुतळ्याचं स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात उतरवण्याला सुरुवात झाली आहे. गुजरातमध्ये या पुतळ्यामागे जशी राजकीय गणितं आहेत तशी महाराष्ट्रातल्या शिवस्मारकामागेही आहेत. तिथंही आदिवासींचा विरोध आहे, इथंही मच्छीमारांचा विरोध होता. त्यामुळे प्रदेश वेगवेगळे असले तरी राजकारण हे फक्त अस्मितेवरच फुलतं हेच खरं.
2018 पर्यंत मोदींचं हे सर्वाधिक मोठ्या पुतळा उभारण्याचं स्वप्न पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. कॅमेरामन किरण कटारे आणि अविनाश सोनवणेसह सागर वैद्य, ABP माझा, नर्मदा सरोवर.